दोन हजार बाराला चोवीस लोकांवर पंचवीस शस्त्रक्रिया झाल्या दोन हजार तेरा ला सोळाच लोकांवर सोळाच सोळाच पेशंट आहेत एकशे अडोतीस शस्त्रक्रिया झाल्या सोळा पेशंट वर किती शस्त्रक्रिया एकशे अडोतीस म्हणजे एका माणसाचं खोल खोलपिटिंग किती वेळास केलं असेल त्याने बांधवानो दोन हजार चौदा ला नऊ पेशंटचं ऐंशी शस्त्रक्रिया त्या ठिकाणी झाल्यात सोळा रुग्णांवरती किती एकशे एक अडतीस शस्त्रक्रिया मी तुम्हाला कागद देतो पद्धत कशी असते उपचार शस्त्रक्रिया हा शब्द वापरला जात नसतो मी समजा किडनीच्या आजारचा पेशंट आहे मला डायलिसिस लागतं मला जर समजा दोन दिवसाला डायलिसिस लागत असेल आणि माझे समजा दहा डायलिसिस झाले तर माझ्यावरती दहा शस्त्रक्रिया झाल्या म्हणायच्या का मी पेशंट एक आहे परंतु मला डायलिसिस लागतं नेफ्रोलॉजी त्याला म्हणतात त्याला जो उपचार केला जातो प्रत्येक डायलिसिस हा वेगळा उपचार आहे मी आज एक डायलिसिस केलं एक उपचार झाला दोन दिवसांनी केलं दुसरा उपचार झाला एक आठवड्याने केलं तिसरा उपचार झाला एका पेशंटवरती अनेक वेळेस कधी कधी दहा दहा वीस वीस वेळेस तुम्हाला माहिती आहे डायलिसिस आपल्या जिल्ह्यामध्ये आपल्या जिल्हा रुग्णालयात देखील केलं जातं त्यामुळे गैरसमज नको एका रुग्णावरती अनेक शस्त्रक्रिया झालेल्या नाही आहेत एका रुग्णावरती अनेक उपचार झालेले आहेत एक तर ह्याला काही समजत नसेल किंवा परत खोटं बोलत असेल